का आहे त्याच्यामध्ये?
न्याय मिळवून द्या आमच्या बाळाला.
हो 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 आहे माझ्या लक्षात.
आम्ही न्याय मिळवू, तुम्ही
मी एस पीशी बोललोय, काय काय त्याच्यात इन्क्वायरी केली पाहिजे, काय काय नाही, आणि ते होऊन जाईल त्याच्यामध्ये.
तपास खूप संथ गतीने चालू आहे.
हा, नाही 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 कसं आहे, ऐका, एक दोन मिनिटं.
आम्हाला म्हणजे समाधानकारक कुठल्याच गोष्टी नाही. पहिल्या दिवसापासून पहिल्या
ही जी आहे ना, आता ही जी गळ्याला बांधलेलं आहे ते फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे गेलं आहे. त्याचा रिपोर्ट यायलाच कमीत कमी पंधरा दिवस लागतात त्यांनी तपासायला घेतल्यानंतर. तर तो जो धागा आहे तो धागा किती ताणला गेलाय याची जोपर्यंत माहिती येत नाही तोपर्यंत आपल्याला हा जो गळफास दाखवलेला आहे तो लागला की न लागला हे आपल्याला ठरवता येणार नाही. हं? अहो, ते माहिती आहे मला. हो हो.